कोल्हापुरातील महिलेला दीड ते दोन महिने साखरदंडाने बांधून ठेवण्याची धक्कादायक घटना कोल्हापुरात एका महिलेला जवळपास दीड ते दोन महिने साखरदंडाने बांधून ठेवण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरात पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ हा प्रकार घडला आहे या चाळीस वर्ष महिलेचे सारिका साळी असं नाव असून याबाबतची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे महिलांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या महिलेची सुटका केली घडलेल्या या प्रकारामुळे घाबरलेल्या महिलेला पोलिसांनी धीर द्यायला आणि पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात पाठवण्यात आलं या महिलेच्या नातेवाईकाला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून महिलेनं अधिक माहिती दिल्यानंतरच या प्रकरणाचा उलगडा होणार आहे दरम्यान हा प्रकार कोणी आणि कशासाठी केला याबाबतचा अधिक तपास पोलिस करत आहेत सारिका हनुमंत साळी वय चाळीस वर्ष या नावाची महिला होती ह्या महिलेला साखरदांडांनी घरामध्ये डांबून ठेवलेला आहे व तेच बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांना सदरची माहिती दिली त्यानंतर स आम्ही सदर ठिकाणी महिला अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोचलो असता एक महिला साखरदंडाने बांधलेली होती तिला तीन कुलपं लावलेली होती व देखील तिला बांधलेला होता तो गळ्यात अडकवलेला होता अतिशय भयानक परिस्थिती होती आम्ही चाव्या शोधल्या परंतु दोन चाव्या मिळाल्या कुलपाच्या एक चावी मिळत नव्हती त्यानंतर आम्ही एक चावीवाला बोलवून त्या चावीवाल्याकून चावी बनवून त्या महिलेच्या गळ्यातील कुलूप काढलेला आहे सदर महिलेला प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी ही या ठिकाणी राहत आहे व ती आ, महिला साधारणत दीड ते दोन महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी सी पी आर हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्याबाबत तिच्यावरती उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई राजारामपुरी पोलिस आणि या ठिकाणी आम्ही करीत आहोत यांच्यावरती बी एन एस अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्यान्वेत त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना गुन्ह्यान्वित त्यांना अटक करीत आहोत त्याचप्रमाणे सदर महिलेला हे का आहेत किंवा कशासाठी करत आहे याचा देखील आम्ही तपास करीत आहोत व त्याची देखील माहिती प्राप्त करीत आहोत स्थानिकांनी पाहिलं नव्हतं त्याबाबत देखील आम्ही आता माहिती घेत आहोत स्थानिकांनी माहिती त्यांना आहे किंवा नाही आणि असल्यास त्यांनी पोलिसांना का कळवलं नाही याबाबत देखील आम्ही माहिती घेत आहोत प्राथमिक माहिती तर अशी मिळत आहे की सदरची महिला जरा थोड अपंग असून इतरांना काही त्रास देत आहे अशी माहिती सांगत आहेत परंतु तरी त्याच्यावरती खोलवर इन्व्हेस्टिगेशन करीत आहोत आणि त्यानंतर तान आम्हाला त्याचं पूर्ण कारण समजल्यानंतर आपल्याला कळवित आहोत ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर